वडी बघू शकताय, अगदी रसरशीत अशी वडी झालेली आहे आणि अगदी काही मिनिटात काही वेळेत तयार होण्याली होणारी ही वडी आहे. विशेष म्हणजे साहित्यसुद्धा जास्त लागत नाही आणि कलर आणि फ्लेवरसुद्धा अगदी सुंदर असा येतो या वड्यांना. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण नारळी पौर्णिमे स्पेशल नारळाची बर्फी म्हणू शकता किंवा वडी म्हणू शकता. तर इथं हा नारळ मी चांगला फोडून घेणार आहे आणि तुमच्याबरोबर बोलत बोलत काय झालं, घशाला थोडीशी कोरड पडली माझ्या, म्हणून मी काय करणार आहे, हे जे नारळाचं पाणी काढलंय ना, हे नारळाचं पाणी पिणार आहे. आणि नारळसुद्धा बघा घरामध्ये उभाच फुटला, उभा फुटलेला घरामध्ये नारळ म्हणतात शुभ शकून असतो. आता हा नारळ आहे ना मी चांगला किसून घेणार आहे. तर तुम्ही हा नारळ आहे ना मिक्सरवर सुद्धा वाटून घेऊ शकता किंवा किसणीने किसून सुद्धा घेऊ शकता. पण असा नारळ आहे ना खवून घेतला ना तर अगदी एकसारखा खवला जातो हा नारळ आणि जी पाठीची भाग असते ना, पाठीचा जो भाग असतो नारळाच्या तो सुद्धा येत नाही. त्याच्यामुळे काय होतं, जी वडी बर्फी बनवतो आपण ती अगदी पांढरी शुभ्र अशी तयार होते. म्हणून शक्यतो असा नारळ खवून घ्या. आता इथं बघा एक वाटी नारळ, ओल्या नारळाचा चव घेतलाय मी. आता इथं एक पॅन ठेवलाय आणि या पॅनमध्ये आपल्याला एकच चमचा तूप घालायचंय. बऱ्याचदा आपल्याला असा गैरसमज असतो की नारळाची वडी करायची म्हटलं तर तूप जास्त लाग लागतं, पण अजिबात नाही. असं नारळ असं नारळाची जर वडी बनवली ना तुम्ही तर तूप सुद्धा जास्त लागत नाही. आता हे चांगलं आपल्याला पाच ते सहा मिनिटं भाजून घ्यायचंय तुपावर. त्याच्यामुळं काय होईल, जे नारळातलं थोडंसं तेल असतं ते सुटायला सुरुवात होती आणि त्याच नारळाच्या ना तेलाने वडी वडीला चव छान येते. असं तरी आमच्या घरातल्यांचं मत आहे, माझ्या आईचं होतं आणि माझ्या आजीचं सुद्धा आहे. त्यांचंच अनुकरण करून ही वडी बनवतीये मी. आणि ही बघा पाच ते सात मिनिटं चांगलं हे नारळ मी तुपावर भाजून घेतलाय. यातला आहे ना हलकंसं तेल तुम्हाला दिसत असेल पॅनला लागलेलं, हलकासा तेलकट थर येतो पॅनला. आता यामध्येच मी घालणार आहे अर्धी वाटी मिल्क पावडर. मिल्क पावडर जर नसेल घालायची तुम्हाला तर तुम्ही आहे ना इथं दुधावरची साईसुद्धा घालू शकता. दुधावरची साईने सुद्धा आहे ना ही बर्फी अगदी दाणेदार होती, पण माझ्याकडं दुधावरची साई काय उपलब्ध नव्हती म्हणून मी काय केलं, यामध्ये मिल्क पावडर घातली. आणि एक मिल्क पावडरचा फायदा असा असतो की मिल्क पावडर घातल्यामुळे ना बर्फी टिकायला सुद्धा जास्त मदत होती, अजिबात खराब होत नाही किंवा बुरशी लागत नाही. आता यामध्ये जेवढी मिल्क पावडर घातली मी तेवढंच दूध घातलेलं आहे आणि दूध आणि मिल्क पावडर यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या मिल्क पावडरच्या ज्या गाठी असतील त्या गाठीसुद्धा मोकळ्या होतील आणि मिल्क पावडरसुद्धा आहे ना दुधामध्ये चांगली मिक्स होईल. आता हे चांगलं एखाद दुसरा मिनिट परतून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्येच घालायची आहे साखर. ही तर साखर मी दळलेली वगैरे वापरलेली नाहीये, जेवढा आपला नारळाचा चव होता तेवढीच साखर घ्यायची आहे. आता तुम्हाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण अगदीच फिकट ठेवू नका, नाहीतर काय होतं जी आपण बर्फी बनवतो ती थोडीशी चोथाड होते बघा. पण गोडाचं प्रमाण जर अगदी परफेक्ट असलं ना तर जी बर्फी बनवतो ती तोंडात टाकली की विरघळते. आणि वडी किंवा बर्फी जर म्हणाल ना थोडीशी रसरशीत असली ना तर खायला सुद्धा खूप छान लागते. आता साखर पूर्ण या यामध्ये मिक्स झालेली. आता हे मिश्रण बघा तयार झालेले, हे ओळखायचं कसं तर आहे ना जसं जसं हे मिश्रण चांगलं शिजलं जातं ना तर याचा आहे ना गोळा तयार होतो. असा गोळा तयार झाला ना मिश्रणाचा तर ही बर्फी आहे ना टिकायला चांगली मदत होती. तुम्ही आहे ना लगेच मिश्रण बघा ज्यावेळेस पाणी सोडलेलं असतं साखरेचं तर त्यावेळेस लगेच बर्फी आहे ना थंड करायला घ्यायची नसती, त्यातलं पाणी आहे ना ओलसरपणा पूर्ण काढून द्यायचा. जितका याचा गोळा चांगला व्यवस्थित होईल ना तितकीच बर्फी टिकायला चांगली मदत होते. बिना फ्रीजची सुद्धा ही बर्फी तुम्ही बाहेर आहे ना व्यवस्थित राहते, अगदी आठवडाभर सुद्धा म्हटले ना तरी छान राहते. आता बघा याचा आहे ना हलकासा गोळा तयार झालेला आहे आणि याला आहे ना टोटल मिनटं जर म्हणाल ना तर एकूण मिनटं दहा मिनिटात ही बर्फी अगदी परफेक्ट तयार होती. आता इथं ना मी केकची टीन घेतलेली, यामध्ये यावर आहे ना ॲल्युमिनियमची फॉईल लावली आहे मी. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तो सुद्धा तुम्ही घालून घेऊ शकता. आता यामध्ये यावरती घालायचे थोडंसं काजू आणि पिस्त्याचं कतरण. तर मी इथं आहे ना असं किसून घेतलेले, म्हणजे बारीक पूड करून घेतलेली याची. तुम्ही यामध्ये केसरसुद्धा बघा ॲड करू शकता, त्यांनीसुद्धा ना फ्लेवर खूप छान येतो. यामध्ये घालायचे थोड्याशा वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या, दिसायला अगदी छान दिसतं. बर्फी बघितली ना की तोंडाला पाणी सुटलं पाहिजे अशी बर्फी असावी आणि तोंडात घातली की लगेच विरघळली पाहिजे अशी बर्फी असावी. आता बघा हे मिश्रण चांगलं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट असतानाच आपल्याला हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतो वडी जी होती ना आपली ती अगदी भुसभुशीत होती. जितकी रसरशीत वडी असते ना तितकीच खायला मजा येते. आता हे सगळं मिश्रण आहे ना मी या पॅनमध्ये या केकच्या टीनमध्ये काढून घेते आणि हे चांगलं आपल्याला एकसारखं पसरून घ्यायचं आहे. मी ही पसरते तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही अजूनपर्यंत माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि चॅनलवर जर नवीन आला असाल, तुम्हाला कोणती रेसिपी आवडती किंवा त्यामध्ये कुठला बदल केला पाहिजे का मी, ते सुद्धा मला तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. आता हे बघा बोलता बोलता हे चांगलं मिक्स करून घे पसरून घेतलेले आणि यावर आहे ना आपल्याला लावायचे थोडेसे काजू आणि पिस्त्याची कतरण आणि थोड्याशा ना मी गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा घालून घेणार आहे. याने ना दिसायला वडी अगदी आकर्षक दिसते आणि वडी बघू शकताय अगदी पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. मस्त ज्यावेळेस आपण बघा सेट करतो ही वडी त्या सु त्यावेळेस सुद्धा अगदी मस्त वड्या पडलेल्या आहेत. अजिबात वडी पाडताना सुद्धा टेन्शन आलेलं नाहीये. आणि जे कोणी आहे ना नारळाच्या वड्या करायचं म्हणतात आणि थोडंसं जरी बघा वडी करत असताना बिघडलं ना तर आहे ना वडीची पूर्ण टेस्ट बदलली जाते. ज्या कोणी या अगोदर वडी बनवली असेल तर त्यांना थोडाफार तरी अनुभव आलेला असेल. आणि मला ही वडी बनवायची होती ना तर थोडीशी रसरशीत अशी ही वडी बनवायची होती, कारण कसं असतं काही जणांना अगदीच कोरडी आवडती किंवा काही जणांना थोडीशी रसरशीत आवडती. तर मला जी आवडती ना ती अशी रसरशीत वडी आवडती. तोंडात टाकली ना की विरघळली पाहिजे, इतका सुंदर या वडीचं स्ट्रक्चर झालेलं आहे. खूप मस्त वड्या पडलेल्या आहेत. आणि ही वडी पूर्ण थंड कर केल्यानंतरच बघा मी याच्या वड्या पाडतीये. वडी बघू शकताय कुठेही अशी बघा उचलत असताना अजिबात तुटलेली नाहीये किंवा एक भाग तुटलेला आहे आणि एक भाग असाच आहे, अजिबात झालेली नाही. मस्त परफेक्ट अशी ही वडी करून तयार झाली. आणि अशी वडी ना तुम्ही खरंच एकदाच करा तुम्ही, पण जर तुम्हाला ही जर पद्धत आवडली ना तर तुम्ही याच पद्धतीने वड्या बनवाल. इतकी टेस्ट याची खूप छान लागती. आमच्या इथं की ना या अशा वड्या ज्या माहेरवाशिणी नसतात ना नवीन लग्न झालेल्या तर त्यांच्यासोबत करून देतात आणि खरंच खूप छान झाली आहे. तुम्ही अशी वडी ना एकदा करून नक्की बघा. वड्या खूप छान अशा पडलेल्या आहेत, दिसायला सुद्धा अगदी आकर्षक अशा दिसत आहेत, अजिबात कुठंही कलर वेगळा दिसत नाहीये. परफेक्ट पांढरी शुभ्र ही वडी झालेली आहे आणि मस्त दाणेदार खवा न घालता ही वडी तयार झालेली. तर एकदा करा, आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशाच झटपट खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.